नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आपल्याला माहिती आहे की एक जुलैला आपली वेतनवाढ होते, तर एक जुलैची वेतनवाढ ही कशा प्रकारे काढायची एकदम सोप्या पद्धतीने व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, त्या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर इथं एक जुलैची वेतनवाढ चं एक कॅल्क्युलेटर येते. आता इथं काय करायचं, सरळ सरळ या हे लाल बटन दिसते, या लालवर असं इथं क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर बघा इथं कॅल्क्युलेटर येते, एक जुलैच्या वेतनवाढीचं कॅल्क्युलेटर. इथं काय करायचं, बेसिक पेमध्ये आपल्याला बेसिक पे टाकायचं आहे. सपोज एक एक नमुना दाखल, एक बेसिक पे मी इथं टाकतो. त्यानंतर इथं एच आर एम आपला नऊ टक्के दाखवते, तेराशे पन्नास. एन पी एस जर यस असेल तर यस करायचं किंवा नो असेल तर नो करायचं आणि सरळ सरळ इथं कॅल्क्युलेटर या टॅबवर असं क्लिक करायचं. बघा, कॅल्क्युलेटर क्लिक केल्यानंतर इथं आपलं नवीन नवीन जे आहे ते बेसिक पे येते, नवीन बेसिक पे आलेला आहे. नंतर डी ए येते, एच आर ए येते, टी ए येते आणि एकूण टोटल पेमेंट दाखवते अशा प्रकारे. तर बघा, तुम्हाला अशा प्रकारे तुमची एक जुलैची वेतनवाढ काढता येते या कॅल्क्युलेटरद्वारे एकदम सोप्या पद्धतीनं. बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.